जगजीवनराम झोपडपट्टी या भागामध्ये साधारण दोन दिवसापूर्वी आज सकाळी आणि काल दोन मुलींचा मृत्यू झाल्याची अतिशय घटना झालेली आहे आणि आम्ही जी आपलं जे गवर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्याच्याकडून जी माहिती माहिती घेतलेली आहे त्यानुसार जे मेंदू ज्वार झाला म्हणून त्याच्यामुळे डेंगूमुळे झालेलं एन्सेफलायटिस ज्याच्यामध्ये प्लॅटलेट साकाउं मोठ्या प्रमाणात कमी होतो तर त्याचे प्राथमिक निधन झालेलं दिसून येत आहे तर या संदर्भात आमची जी संपूर्ण मलेरिया टीम आहे जे संपूर्ण वर्कर्स आहेत त्यांना जे आवश्यक जे काही डेंगू आणि इतर संबंधित असल्या लढासून प्रसार होणाऱ्या रोगांच्या संबंधी जी काही उपाययोजना असते ते करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आम्ही डेंगू किंवा डेंगू सोदृष्य कुठलाही रोग असेल तर त्याचं कुठलंही नोटिफिकेशन आम्हाला ज्या महापालिकेला कळावावं सर्व आम्ही जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो आणि सर्व नागरिकांना सुद्धा आपल्या भागात कुठलेही जमलेलं पाणी असेल काय असेल त्याची तात्काळ डास जमा होणार नाही ना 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 आणि त्याचे जे काही आवश्यक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते करण्याची काळजी आपण घ्यावी आणि कुठलीही अडचण असल्यास आमच्या तात्काळ जवळच्या दोन अधिकाऱ्यांना संपर्क करा इंग्लिश कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन